जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, अनेक वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेली आपली पोलीस भरती शेवटी पार होताना आपल्याला दिसते. लेखी झाली, मैदानीही झाली आणि काही जिल्ह्यांमध्ये रिझल्ट सुद्धा लागलेले आहेत. काही ठिकाणी खूप जास्त मेरिट लागली तर काही ठिकाणी कमी सुद्धा मेरिट लागलेली आहे. आता जास्त मेरिट लागायचं कारण काय तर पेपरमुळे, आणि कमी मेरिट लागायचं कारण काय तर पेपरमुळेच. परंतु याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी आढळल्या, ते म्हणजे आरक्षण जो आहे तो कशा पद्धतीने दिला जातो आहे, म्हणजेच ओपनची लिस्ट कशा पद्धतीने तयार होत आहेत, इतर महिलांची लिस्ट कशा पद्धतीने तयार होत आहेत आणि समांतर आरक्षणाची लिस्ट कशा पद्धतीने तयार होत आहेत, या मुद्द्याबद्दल सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा मित्रांनो, आज आपला विषय आहे आरक्षणाविषयी, कारण या आरक्षणाविषयी <coughs> महत्वाचा मुद्दा आहे, याच्यानुसार आता मेरिट लागते. तर बघा, सर्वसाधारण उमेदवार काय, सर्वसाधारण उमेदवार ओपन कास्ट याची जी काही मेरिट तयार होत आहे, तर याची मेरिट तयार होत आहे मित्रांनो, जेवढ्या पण इतर कास्ट असेल, मग ते एन टी असेल, ओबीसी असेल, एस टी असेल, पोलीस पाल्य असेल किंवा स्पोर्ट्समन असेल किंवा होमगार्ड, माजी सैनिक, कोणी का असेना, सगळ्यात आधी ओपन कास्टची मेरिट तयार होते आणि या मेरिटमध्ये सर्व जण येतात. ठीक आहे, सर्व जण येतात आणि त्याच्यानंतर याची मेरिट लागते. आता समजा याची मेरिट लागली एकशे एक्केचाळीस एकशे तीस मार्काची, म्हणजे हे झालं ओपन कास्टची मेरिट एकशे तीस मार्काची लागली. ठीक आहे, आता ओपन कास्टची लागल्यानंतर हे सर्वसाधारण कॅन्डिडेट, याच्यामध्ये महिला सुद्धा येणार, पुरुष सुद्धा येणार, सर्व कास्टचे व्यक्ती येणार. त्याच्यानंतर दुसरी मेरिट तयार होते ओपन महिला उमेदवार. कोणाची? महिला उमेदवारांच्या. आता महिला उमेदवारांना तर सामाजिक आरक्षण लागू आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. परंतु या ओपन महिला उमेदवारांमध्ये इतर कास्टचे जे काही मुली आहेत ते सुद्धा येत आहेत. आता माझ्यासमोर लाईव्ह एक्झाम्पल आहे बघा, ओपन फिमेल ची मेरिट लागली आहे एकशे अठरा मार्काची आणि याच्यामध्ये ओबीसीच्या मेरिट मुली आलेल्या आहेत, याच्यामध्ये व्हीजे एन टीच्या मुली आलेल्या आहेत, एसीबीसीच्या मुली आलेल्या आहेत. म्हणजे या महिलांची जी काही मेरिट लागलेली आहे मित्रांनो ओपन कास्ट वाल्या महिलांची, तर या मेरिटमध्ये सर्व महिला उमेदवार आलेले आहेत. कोण आलेले आहेत? सर्व महिला उमेदवार. म्हणजेच मित्रांनो, आता समजा या ठिकाणी महिला उमेदवाराची मेरिट लागली एकशे अठरा मार्काची लागली आहे, तर काय होणार, बाकीचे जे जेवढे पण कास्टवाले मुली आहेत त्यांच्या मेरिट या संख्यापेक्षा कमीच लागणार. हे आहे ओपनचं. त्याच्यानंतर ओपन स्पोर्ट्समनचं बघा, आता तुम्हाला सविस्तर सांगतोय मी, लक्षात घ्या. आपण महिलांचं बघितलं तर आपण आता ओपन स्पोर्ट्समनची मेरिट कशा पद्धतीने तयार झालेली आहे, खेळाडूची मेरिट जी आहे ती कशा पद्धतीने तयार झाली आहे, याच्यावरून सर्व डाऊट ना तुमचे क्लिअर होऊन जाणार आहे. आता ही ओपन खेळाडूची आहे जागा, समजा आता ओपन खेळाडूची मेरिट किती लागली, एकशे बारा मार्काची लागली आहे. जळगावच्या याच्यावरून मी एक्झाम्पल घेतोय, एकशे बाराची मार्काची लागली आहे. परंतु या ओपन स्पोर्ट्समन मध्ये एसीबीसी चे पण कॅन्डिडेट आहे, ओबीसी चे सुद्धा कॅन्डिडेट आहे. म्हणजे एसीबीसी चे ज्यांना जास्त मार्क आहेत ते या सर्व उमेदवार या कॅटेगरीमध्ये आलेले आहेत. अदर कास्ट वाले सुद्धा लक्षात घ्या, म्हणून तुम्हाला सांगत होतो. त्याच्यानंतर ओपनची प्रकल्पग्रस्त, ओपनची प्रकल्पग्रस्तची मेरिट बघा कशी तयार झाली आहे. ओपन सेम बघा, सेम कंडिशन तुम्हाला सर्व सांगतोय बघा मित्रांनो, सविस्तर माहिती सांगतोय समजेल या पद्धतीने. आता या ओपनची मेरिट लागलेली आहे एकशे एकवीस मार्काची लागली आहे, ठीक आहे, एकशे एकवीस मार्काची लागली आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा एसीबीसी वाले आलेले आहेत, एसीबीसी वाले सुद्धा उमेदवार आहेत. याचा अर्थ मित्रांनो यामध्ये सुद्धा एसीबीसी वाले जेवढे कॅन्डिडेट आहे, सॉरी जेवढे पण स्पोर्ट्स पर्सन आहेत यांची मेरिट एवढी लागणार आणि त्याच्यानंतर इतरची मेरिट लागणार आहे, ठीक आहे. हा भूकंपग्रस्तांचे पण सेम कंडिशन आहे. आता एक सर्व्हिसमॅन याबद्दल मला भरपूर वेळा मेसेज आला होता की एक सर्व्हिसमॅनची सर कशा पद्धतीने मेरिट तयार होते. आता एक सर्व्हिसमॅन हा ओपन कास्टचा व्यक्ती आहे, ठीक आहे. आता या ठिकाणी एक सर्व्हिसमॅनची मेरिट लागलेली आहे एकशे सोळा मार्काची. कितीची मेरिट लागली आहे? एकशे सोळा मार्काची. परंतु या एक सर्व्हिसमॅनच्या मेरिटमध्ये सर्व आलेले आहेत. बघा एक सर्व्हिसमॅनच्या मेरिटमध्ये ओबीसी वाला कॅन्डिडेट आलेला आहे, त्याच्यानंतर व्हीजे एन टी वाला आलेला आहे, व्हीजे एन टी आणि ओबीसी वाले सर्वात जास्त आलेत. म्हणजे इतर कास्टचे जे काही कॅन्डिडेट आहे इतर कास्ट वाले ते सर्वच्या सर्व या ओपन मध्ये आलेले आहेत, ओपन एक सर्व्हिसमॅन मध्ये आलेले आहेत, ठीक आहे. ही गोष्ट तुम्हाला कोणीच सांगणार नाही मित्रांनो, पण मी आज तुम्हाला सांगतोय बघा. आता त्याच्यानंतर home guard, open home guard जे बघा, आता होमगार्ड वाले पण मला बहुतेक भरपूर वेळा प्रश्न विचारले. समजा होमगार्डची या जागा आहेत ओपन वाल्यांच्या, मेरिट क्लोज झालेला आहे एकशे तेवीस मार्कावरती. आता जेवढे पण होमगार्ड आहेत आणि ज्यांना एकशे तेवीस मार्क आहेत ते सर्व उमेदवार याच्यामध्ये आहेत. म्हणजे एकशे तेवीस पेक्षा जास्त असणारे उमेदवार ओपन मध्ये आहेत. त्याच्यामध्ये होमगार्ड ओबीसी वाले सुद्धा आहेत, एसबीसी वाले सुद्धा आहेत आणि ओबीसी वाले म्हणजे एसीबीसी वाले सुद्धा आहेत, ओबीसी वाले सुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही मेरिट लागत आहेत, लक्षात घ्या. अशा पद्धतीने फंडा आहे आरक्षणाचा आणि या वर्षी आरक्षणाच्या बाबतीत अशा पद्धतीने मेरिट लागत आहे.
म्हणजे आता I hope तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व डाऊट क्लिअर झाले असेल आरक्षणासंदर्भात, कशा पद्धतीने मेरिट लागते, काय लागते, डिटेल तुम्हाला लाईव्ह एक्झाम्पल घेऊन मी दाखवलेला आहे. उद्या जर तुम्हाला अजून काही डाऊट आला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात. आणि मित्रांनो, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्या मित्रांमध्ये शेअर करून टाका आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.